यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करा, शेतकऱ्यांना दिवाळीपूर्व अनुदान जाहीर केला, यासाठी केळापूर तालुक्यात शिवसेना (उबाठा) पक्षाच्या वतीने डफडे आंदोलन करण्यात आलं आहे. मागील 2 महिन्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. त्या पावसामुळे शेतकरी हवालदिल झाल्याचंही दिसतंय. कापूस, तूर, सोयाबीन यासारखी महत्त्वाची पिकेही सडली असून शेतकऱ्यांच्या हातात येणार सोयाबीन पीक पूर्णतः नष्ट झालाय. शेतकऱ्यांचं घर, गोठे, शेतीची उपकरणे या अतिवृष्टीमुळे खराब झाली आहे आणि या पार्श्वभूमीवर यवतमाळ जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करावा, सरसकट कर्जमाफी द्यावी व शेतकऱ्यांना दिवाळीपूर्व अनुदान जाहीर करावे या प्रमुख मागणीसाठी केळापूर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्या वतीने डफडे आंदोलन करण्यात आले आहे. केळापूर तहसील कार्यालयासमोर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी डफडे वाजवत शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केलाय आणि आंदोलनात तालुक्यातील असंख्य शेतकरी, मजूर वर्ग सहभागी झाले होते. या आंदोलनात तालुका प्रमुख तिरुपती कंदकुरीवार आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते. शासनाने जर लवकरात लवकर मदतीची घोषणा केली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी शिवसेनेच्या वतीने देण्यात आला आहे. केळापूर तालुका प्रतिनिधी विशाल इलोरे.